जी झाडे या झाडाचं नाव आहे नांद्रो एक धार तुकाराम म्हणजे त्या दिवशी दिवसाभरा पाच मिनिटाने अपोहा बनल्या जातं म्हणजे फाल्गुन वाद्य दोतिया होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर तीन दिवसांनी तुकाराम बीज असते तर त्या दिवशी दोन ते तीन लाख यात्रा असते त्या दिवशी एक धाड दिवसाभरा अजून पाच मिनिटाने अपोहा भरल्या जातं आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती हे पंढरपुराव देव या ठिकाणी आलेले आपल्याला दिहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घेतली जातात आणि तिथे एक शेळा मंदिर शेळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टांनी इंद्राणीच्या दोहामध्ये ग्रंथ बुडवले ते ठिकाणी इथनं एक महिलावरती यामध्ये परंतु तिथली शेळा या शिलेवरती तुकाराम पतांनी तेरा दिवस पोषण केलं आणि तेरा दिवसानंतर जे ग्रंथ कोरलेच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिलेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघाला की उजवी हाताला राहते का जन्मस्थान आणि काही तीन महिलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते तो म्हणतात तीन महिला यावर आणि हे म्हणजे तुकाराम मसांचं वैकुंठ असतात त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेलं नाही आहे सहित वैकुंठाला गेले आणि वैकुंठावर तीन वेळा परत तर संताजी जगनाडांसाठी कसे आले संताजी म्हणजे तुकाराम तुकारा मसांचा उजवा हात असतात त्यांनी तुकाराम मसांच्याकडनं वचन घेतलेलं असतं वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले मी तुमची सेवा केली आणि मागाहून जर मी वारलो तर माझ्या धियाला उत्माती करायला तुम्हाला यावं लागेल मागाहून ते वारलेलं वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे पाच ते सहा महिन्यांचं गाव आहे सुरुंद्र म्हणून तर तिथले गावकरी खंडा वगैरे खंडतात प्रेत करायचा प्रेत करतात प्रेत काही गाडले जात नाही हे अपुआ ज्या वेळेला तुम्हाला म्हणा वैकुंठावरणात खाली येतात आणि एक बंधळवर माती घडतात त्याच वेळेस ते प्रेत गाडले तसेच ते निरोफर आहेत नगर जिल्हा पानेर तालुका पिंपळणार त्यांचं गाव त्या गावावरला ते इथं था। येतात येथे आल्याच्या नंतर वैकुंठाला गेलेले असतात तर त्यांचं असं म्हणणं असतं तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावर खाली येतात संताजी विनाडांसाठी येतात तर माझ्यासाठी काय येऊ शकत नाहीये मी त्यांचा शिष्य आहे म्हणून ते या झाडाखाली बसून बेचाळीस दिवस पोषण करतात तर त्यांची येथा बेचाळीस दिवस उपोषण पूर्ण झाल्यानंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात येथे तुझं लागी बोलाविले कोणी काथुला वाचून आला का नेळा म्हणे आम्ही जे देवा तुकयाचा धावा करतो मी तुकाराम मतांचा धावा केलेला आहे तू धावा केलेला नाहीये तुला मी ओळखत नाहीये तू इथे आला कस असे निळोपराय पांडुरंगाला म्हणतात नंतर पंढरव्याला प्रश्न पडतो तुकाराम मग वैकुंठावर खाली पडवतात तशीच त्यांची मुलगी बागीर तुकाराम बीज झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी सासरी वर्ण येते वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते त्यावेळेला हत्य करायचं साधन म्हणजे इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारणे तर ती इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारते उडी मारल्याच्या नंतर पांडुरंग स्वतः मत्स्य अवतार धारण करतात आणि तिला ते वरचे वर तारतात तारल्याच्या नंतर रंगपंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम मर्दांची भेटू बस मी तुकाराम मर्दां घराण्यातला इथला पुजारी माझी स्वतःची नववी पिढी चालू आहे विदेश राम म्हणताना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते काय आपली इच्छा असली दक्षिणा दिली तर घेतली जाते नसली तर जबरदस्ती नाही आहे तर त्यांचा शेवटचा भंग जाते वेळेस असा आहे आम्ही जातो तुम्ही कृपा असू तु द्यावी सकाळ सांगावी विनंती माझी वेळ वे झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावितो आमचा कळे वेठो अंबाशी पावला खुरी स्वयंप्त झाला गुप्त तुका बोला तुकाराम महाराज आयुर्षाची यथाशक्ती लग्नला कठी रक्षणा देऊ